आता उद्या नंतरच ये तू. आता आता गेलास ना की काय कर, साखरेचं पाणी तयार कर भांड्यामध्ये, ते त्याला दोन चौदा, दोन सोळा.
कोण पाहिजे तुम्हाला? हां, कुठं जातेस?
घरात.
क्लास झाला संपला? नक्की? मग आमच्याबरोबर येतेस की चालत जातेस? रात्री उषाला घेऊन. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आणि तनू दोघेजण चाललो आहे दापोलीमध्ये. दापोलीत यासाठी तन्मयने याआधी एक कोंबड्यांचा छोट्या छोट्या पिल्लांचा बॅच आणलेला, त्यापैकी आता सोळा कोंबडी म्हणजे पिल्ले जगवलेत आणि आता पुन्हा एक बॅच आणणार आहे पन्नास पिल्ल्यांचा. तर तन्मय कॉलेजसुद्धा करतो आणि असं छोटे मोठे उद्योग त्याचे चालूच असतात. तर उद्योगधंदे करायला काय वयाची मर्यादा नसते किंवा अटसुद्धा नसते, त्यामुळे तो असं काही ना काहीतरी करत असतो. आणि त्याला पावसाळ्यात खेकडी अशी आणि उन्हाळ्यात काय ना काहीतरी तर चालूच असतं. तर चला या व्हिडिओमध्ये आमच्यासोबत दापोलीला पिल्ला आणायला. ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा ठीक आहे. मी तू आता उद्या नंतरच ये तू. आता आता गेलास ना की काय कर, साखरेचं पाणी तयार कर भांड्यामध्ये, ते त्याला पिऊ दे आणि पेपरवर खाणं टाक, हा, लाईट लाव. एक दोन तीन दिवस गेल्याच्यानंतर मग येऊन ती औषधं घेऊन जा. आणि खाद्य माझ्या हिशोबानं ते बा त्यांच्याकडे कुठल्या कंपनीचं खाद्य आहे?
<laughs>
पाठवायचे मला.
हो.
हा.
त्याच्याबद्दल जरा विचारायचं होतं.
कसली तुझी कोंबडी?
हा, म्हणजे
दोन दोन चार, दोन सहा, दोन आठ, दोन दहा, दोन बारा, दोन चौदा, दोन सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठरा आणि दोन वीस, दोन बावीस, दोन चोवीस आणि एक पंचवीस.
पिल्लू घेतलाय तुमचा
आता लगेच जाशील ना, थांबणार नाहीस ना?
पांढरा द्या.
दोन दोन चार, दोन सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, दोन चौदा, दोन सोळा, सोळा, दोन अठरा, अठरा, दोन वीस, दोन बावीस, दोन चोवीस आणि एक पंचवीस.
ते पण मस्त दिसतात. येतात ना ग्रे कलर वगैरे ब्लॅक.
आता हे तुला काळ्या कलरचं पिल्लू आहे ना, ते मोठेपणी काळ्या कलरचं होत नाही, त्याला ते ब्राऊन लाल तांबडी होतात पिल्ले तयार आहे. त्यामुळं हे काय काळ्या कलरच्या हे करबावे असे लाल असे करबावे बिरबावे तयार होतात ते.
ते काय तेच कलर राहत नाही.
हा, तोच कलर राहत नाही तो असं. ठीक आहे, पन्नास घे तुझे. आणि तुला एक किलो खाद्य हवं आहे ना?
कोण पाहिजे तुम्हाला? हा, कुठं जातेस?
घरात.
क्लास झाला संपला?
संपला.
नक्की?
हो.
मग आमच्याबरोबर येतेस की चालत जातेस?
येते.
बाय.
बाय. Bye bye.
हो सर.
हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
कामाला लावले आम्हाला तर काय आता
<laughs>
ते काय तर पिलं.
हम्म.
हो.
पण ते आत्ताच आले.
किती मस्त आहे.
रात्री उशाला घेऊन झोप.
अशी झोपू.
हम्म.
चिवचिव करतील लय, <laughs> झोप नाही येणार मला. अशी झोपवलात दोन्ही.
हा, तुमचं आधार कार्ड आणा. गेले ना जर सांग.
घे आता.
साखरेचा पाणी ना?
पप्पाने पाणी आणलं.
साखरेचं पाणी अं, द्यावं लागतं का पहिलं?
हो, ती आता प्रवासातून आलेत ना.
होय काय?
डोस घेतलेला आहे काय?
मी मी पण घेते हा, मी पण. पी रे बाबू. हो, कसं करते. पी.
शेती नका खाऊ घाणेरडी.
पी. पी पी पाणी पी.
मांजरी आली बघ, मांजर.
सारवला त्या कण काढलं सगळं.
खाली काहीतरी टाकायला ना.
तर मंडळी, कशी वाटली आजची ही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तन्मयच्या या नवीन व्यवसायासाठी, उद्योगासाठी एक लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी.